शुभ सकाळ सर्वांना, रामकृष्ण हरी. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्याचं खूप खूप स्वागत आहे. अगदी मनापासून आजचा दिवस मस्त मजेत आणि आनंदात जाओ हीच माझ्या कानाच्या चरणी प्रार्थना. तर आज रामनवमी आहे, तर रामनवमीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर न्याहारीचं दुपारचं जेवण, भाजी पोळ्या, आंब्याची चटणी, दही, थंडगार पाणी असं सगळं टोपल्यामध्ये मांडून घेतले आणि लक्कीसाठी पोळ्या पण घेतल्यात. सकाळी लवकरच आलो मळ्यामध्ये हळद काढायला आज सुरू केलेली आहे. तर बघा, सगळ्यात मोठं काम म्हणलं तर शेतकऱ्याचं हळद काढायची असती, कारण हळद काढायची, शिजवायची आणि नंतर तिला वाळवायची आणि नंतर ढोल करायची. तर असा एक महिना लागते. शेतातला युनिफॉर्म आहे आमचा. शेतातला युनिफॉर्म घेतला, ही बकेट घेतली, आता जायचं येचायला. ऊन पाय किती आहे. अगोदर हळद तशी भारी आहे आपली. दादाचं ट्रॅक्टर या सरीला छान दिसायली. हा, तू काय करायला? कुठं ढोरं चालायला? आ तू या हात काढी का काय उसा?
गेल्या वर्षी जे आपण हळद टाकलेली राहती ती जुनी हळद याच्याचं काम घरच्याच माणसाचं राहते, कारण गुत्त दिलेले माणसं ते खोंब मागं ठेवतात. दादा द्यायला सांगा की थोडंसं हे करू नका म्हणा, माती येऊ देऊ नका म्हणून. हे पाक आणि जराशे बंडे बी बाजूला करायला लावा की बंडे टाकाय त्याच्यातच. बंड्याचं होतं का हे? हे पाक
ते खालचं खालचं टाकायला ते बा ते तिकडं.
ते यायला म्हणलं ते म्हणले इकडूनच आणायला तर.
नाही नाही, मी इकडं वर हे अडक टाकायलो मी.
हां
इकडे टाकीच ना आता हे इकडून इकडे जसं वर टाक तिकडे टाकून घ्यायचं.
हां त्याला सांगा तुमच्या बायाला, मी त्याला सांगितले. हे बघ ती माती आली. प्रत्येक माणसाच्या अंगात काही नाही तर काही कला असती, हे मी ऐकलं होतं. तुम्ही ऐकलं असेल कधीतरी, पण आज न प्रत्यक्ष पाहिलं. सकाळी साडेसहा वाजले तेव्हापासून आता साडेतीन वाजले, तर या मुलीनं शेतामध्ये हळद मोडली. तर बघा आता साडेतीन वाजले तर आणि साडे आता ट्रॅक्टरवर गाणे लागले, तर एवढा सुंदर ती असा डान्स करीत आहे, एकही स्टेप चुकत नाही तिचा. तर एवढं एवढी छान कला आहे तिच्यामध्ये. तर शॉर्ट व्हिडिओ टाकले तुम्ही ते शॉर्ट व्हिडिओ बघा, कारण याच्यावरनं म्युझिक बंद केलेलं आहे, म्हणजे ते गाणे बंद केलेत, कारण मोठ्या व्हिडिओवर कॉपीराईट येण्याची भीती असते. तर तिचे शॉर्ट व्हिडिओ नक्की जाऊन बघा. शॉर्ट व्हिडिओ बघल्यानंतर कमेंट करा. खूप छान असा चंद्र निघाला आहे, सूर्यनारायण माळवलेला आहे. तर सगळे ते गुत्तेदार हळद काढणारे माणसं आता घरी गेले आणि आम्हाला जायचं आहे. तर दिवसभर खूप ऊन लागत होतं. तर आज पहिला दिवस हळदीचा, तर आज हळद काढणं झाली नाही, उद्या उद्या होती. तर आज किती हळद काढली आणि मी किती जुने बंडे असले, चला मग तुम्हाला दाखवते. घरी जायला खूप उशीर झाला, अंधार झाला, लाईट लागले, दिवस माळवलेला आहे. तर एवढे सगळे क जुनं मी येसलेलं आहे कोचा, तर एवढे हळद मी एकटीने येसली. इकडल्या बाजूला हळद आणि हळदीचे बंडे टाकलेले आहे, तर सगळे टोपले इथं ठेवले. तर असा होता आजचा व्हिडिओ, आजचा दिवस. तर कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवड असेल व्हिडिओ तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा.
सर्वांना शुभरात्री. रामकृष्ण हरी.